त्या झऱ्यावर जेव्हा ते गेलेले, त्यानंतर ते घरी आल्यानंतर रात्री जेव्हा झोपले त्यावेळी दोघी जणींना त्याच्यातला त्या झऱ्याचा सारखा सारखा आवाज येत होता. तर त्याच्यातली एक जण सारखा झोपताना तिला तो आवाज झऱ्याचा येत होता, तर ती ह्या कुशीवर त्या कुशीवर, तिला तेव्हा कळलं नाही की तिला वाटलं की ठीक आहे असंच काही आपण तिथे मजा मस्ती केली ते काही आठवत असेल म्हणून मला, तर ते झालं. त्याचवेळी दुसरी जी होती तिला सुद्धा सेम सिच्युएशन, सेम तिला त्या झराचा आवाज येत होत होता. ती सुद्धा या कुशीवर त्या कुशीवर होत होती. पण त्यावेळी त्या लोकांनी ते एकमेकींना सांगितलं नाही. हां, पण सकाळी उठल्यानंतर तिने पूर्ण सगळ्यांना सांगायला सुरू, अरे रात्री झोपताना मला हे झऱ्याचा आवाज येत होता रे. मग दुसरी पण बोलली की हो मला पण येत होता आवाज, मला रात्रभर त्या सारखा कानामध्ये तोच झऱ्याचा आवाज येत होता, तर त्याच्याने मला झोप पण रात्री आली नाही वगैरे असं दोघीही सांगायला लागल्या. आणि त्याच्यानंतर मग सकाळी हे लोक उठून म्हणजे ऐकलं त्यांचं, पण तेव्हा त्यांच्या बोलण्यावर एवढं लक्ष दिलं नाही, मस्करीवर त्या लोकांनी गप्पा गोष्टींवर नेलं ते सगळं. नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? आज पुन्हा तुमच्यासाठी सत्य घटना आणलेली आहे आणि ही जी घटना घडली आहे ती आता सध्याच आपले गणपती बाप्पा आले गेले त्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. आत्ताच पुन्हा म्हणजे आता 5 दिवसाचे गणपती जे संपले आणि 6व्या दिवशीची ही घटना घडलेली आहे. आता ह्या ज्या घटनेमध्ये जे झालंय प्रकरण ते विचार नाही करू शकत. ज्यांच्याबरोबर जे झालं आहे ना तर ते सुद्धा विचारांमध्ये पडलेले आहेत की हे असं कसं काय होऊ शकतं. कारण ठीक आहे, पुढे आता आपण त्या त्याप्रमाणे तुम्हाला मी सांगेनच की काय झालं काय वगैरे. आता सुरुवात ही आपली अशी आहे की याच्यामध्ये गणपतीसाठी सगळेजण आता आपापल्या गावी वगैरे गेले, कोकणवासी कोकणात गेले, मित्रमैत्रिणी मित्रमैत्रिणींकडे गेले, नातेवाईक त्यांच्याकडे जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे घेऊन आले. याचप्रमाणे आमची नाटकाची टीम, ती सुद्धा आमच्या नाटकाच्या टीममधली एक आमची माहेर आहे, तर त्याप्रमाणे ती तिकडे त्यांचं गणपती बसलेले होते आणि फॅमिलीबरोबर ऑलरेडी ती तिथे होतीच.
आता तिच्याकडे गणपती पाहायला जायचं होतं या पूर्ण नाटकाच्या टीमला, पण काही जणांना जाता नाही आलं, काही जण निघाले त्या तिच्याकडे कारने ते निघाले. आणि आता कारने निघाल्यानंतर त्याच्यामध्ये एक जण जो होता तो आमचा तो व्लॉग करणारा आहे, तर तो त्याचे ब्लॉग करत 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 वगैरे ती लोकं मस्तपैकी कारने मस्ती मजा करत करत वगैरे ते निघाले. आणि त्या दरम्यान त्यांना काही म्हणजे हॉटेलमध्ये खाणं पिणं ते सगळं वगैरे करत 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 मस्ती मजाकमध्ये घरी पोचले. आणि तिथे पोचल्यानंतर मिनिटानंतर सगळ्यांनी तिला सरप्राईज दिलं. तर हे झालं, तिकडे त्या गणपती बाप्पांचं दर्शन वगैरे झालं, जेवले वगैरे, त्यांचा थकवा निघाला. त्यानंतर थोडासा आराम करून वगैरे ते त्याच इकडे बाजूलाच एक हे आहे झरा होता मोठा. तर तिने सांगितलं की चल आपण झऱ्यावर जाऊ, मस्त मजा करू, रील करू, रील बनवू, व्हिडिओ बनवू वगैरे. असं करत करत ती लोकं तिथे तिचं आपली टीम सगळी त्या झऱ्याकडे निघाली. तर त्या झऱ्याकडे गेल्यानंतर मस्ती मजाक मजाकमध्ये ती लोकं काय पाण्यामध्ये खेळले बिले वगैरे, झऱ्याचा आवाज येत होता, खळखळ खळखळ आवाज येत होता. तर त्यामध्ये ती लोकं मस्तपैकी खेळ खेळून वगैरे सगळं घरी, नंतर थोडासा अंधार झाला, अंधार त्याच्यानंतर ती लोकं घरी आले. मग जेवून वगैरे ती लोकं झोपले आणि सकाळी उठल्यानंतर त्यांना परत रिटर्न यायचं होतं. तर रिटर्न निघताना परत मस्ती ब्लॉग करत करत वगैरे सगळीकडे जिथे जिथे त्याला त्याचे क्षण टिपायचे होते ते क्षण टिपत टिपत वगैरे सगळे ते लाईव्ह लोकेशन वगैरे तो एकापर्यंत स्लाइटली थोडासा अंधार झालेला होता. संध्याकाळ झालेली होती, अंधार व्हायला जस्ट सुरुवात झालेली होती. मग त्यावेळी मस्ती मजाकमध्ये मध्ये वगैरे त्यांचं ते हेच वगैरे करत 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 गाडी अचानक काहीतरी गाडीला जोरात धडकलं असं त्यांना भास झाला की गाडीला काहीतरी धडकलं किंवा काही गाडीवर पडलं वगैरे असं. आणि त्याच्यानंतर गाडी जोरात मागे हे होऊन थोडीशी हे झाली आणि तिथेच स्टॉप, गाडी बंद. सगळेजणांना वाटलं की काय कोणाचं ॲक्सिडेंट वगैरे झालं का, कोण पुढे आलं आणि ॲक्सिडेंट झालं वगैरे. सगळे आतमध्ये गाडीमध्ये घाबरले आणि हळू गाडीतून बाहेर पडले की काय झालं पुढे, कोणाला धडकली म्हणून बघतात तर पुढे काहीच नाही. म्हणजे पुढे त्यांना काहीच दिसलं नाही, कशाला गाडी धडकली, कशालाच गाडी धडकली नाही त्यांची. रस्ता पूर्ण पुढे क्लिअर.
आणि तो सुद्धा ते साईडनेच चालवत होते. म्हणजे जेव्हा ते गाडीचं हे बघितलं, फोटोज किंवा ते व्हिडिओज बघितले, त्यावेळी गाडी पूर्ण साईडने चालत होती आणि गाडीच्या पुढे काहीच नव्हतं, कोणालाच धडक मारलेली नव्हती का कुठे काही दगड लागला, काय नाही काय नाही. आणि त्या गाडीची जर हालत बघितली तर त्या गाडीची हालत अशी होती की जसं काय त्या गाडीला मोठा कुठला तरी एक टेम्पो किंवा ट्रक धडकलाय आणि पूर्ण त्याचं फ्रंटवालं ते जे हे आहे बोनेट वगैरे आहे ते पूर्णपणे ब्रेक, पूर्ण ब्रेक झालंय. म्हणजे पूर्ण त्याचा तुकडा बाहेर पडला, पूर्ण गाडीचा जो बोनेटचा जो वरचा जो फ्रंटचा हे असतो तो पूर्ण तुटला आणि जे इंजिन वगैरे ते सगळं होतं ते पूर्ण दाबलं गेलं, पूर्ण प्रेस झालंय ते. पण त्यांना कळलं नाही की अरे गाडी धडकली कशाला, पुढे तर काहीच नाहीये ना, कुठली वस्तू आहे ना झाड आहे ना काय दगड आहे ना कुठला काय कुठला माणूस आहे, कशालाच धडकलं नाहीये. आणि गाडीची ही हालत, कळलं नाही की हे नेमकं काय झालं. आणि लगेच मग त्यांनी टोईंगवाल्याला वगैरे फोन वगैरे केला, कारण ती गाडी नंतर पुन्हा इथे आणायची होती. तर त्यामुळे टोईंगवाल्याला बोलवलं आणि ती गाडी नंतर टोईंगने इथपर्यंत आणली. पण सगळेजण सदम्यात की हे कसं झालं, खरंच प्रश्नचिन्ह आहे की हे कसं झालं. अजूनही ते विचार करतायत की ते कसं झालं. आणि फोन करून विचारलं की अरे हे काय झालं, कसं झालं वगैरे हे सगळं. तर तो म्हणतो असं असं झालं रे यार. बोलतो मन्या खरंच भूत असतं का? तेव्हा मी हसली आणि बोलली की अरे खरंच भूत असतं का हे विचारतोयस म्हणून. म्हटलं माझ्याबरोबर भरपूर अशी काही इन्सिडेंट झालेले आहेत, त्याच्यामुळे मी तर विश्वास ठेवते. पण मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते की मी अंधश्रद्धा पसरवत नाहीये. मी माझ्या व्हिडिओजमध्ये सुद्धा ज्या घटना घडलेल्या आहेत त्या मी तुम्हाला सांगते, पण मी अंधश्रद्धा पसरवत नाहीये. ज्या एक्सपिरियन्स केलेल्या घटना आहेत लाईफमध्ये त्या तुमच्यासमोर मी मांडते. मग त्याच्यामध्ये किती सत्यता आहे, सत्यता आहे असत्यता मी बोलत नाही, कारण ही ह्या ज्या स्टोरी आहेत त्या बनाबनाया नाही आहेत, ह्या खऱ्या लाईफमध्ये घडलेल्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे मी ठामपणे सांगते की ह्या बनाबनाया, कारण असे बाकी व्हिडिओजमध्ये वगैरे असं बघायला मिळतं की नंतर ती लोकं लास्टला सांगतात की हे आम्ही थोडंसं याच्यामध्ये मसाला वगैरे टाकला आहे आणि ते तुम्हाला हे केलं आहे आणि अशी आम्ही रचवलेली गोष्ट आहे. पण ह्या रचवलेल्या गोष्टी नाही आहेत.
तर तो मला असं विचारलं त्याच्याच भूत असतं का? मी म्हटलं हो बाबा खरं असतं, पण त्यावेळी मला त्याला असं घाबरवायचं नव्हतं. मी म्हटलं ठीक आहे रे जाऊ दे. पण तो बोलतो की काय आम्हाला काहीच कळत नाही यार, आणि जवळजवळ 1 लाखापर्यंत त्या गाडीचं नुकसान झालं आहे. फक्त एवढंच चांगलं झालं की नशीब गाडीमधल्या कुठल्याच व्यक्तींना काही झालं नाही. पुढे जे घडलं वगैरे ते काय घडलं तो त्यांना एक्सपिरियन्स आलाच, पण गाडीतल्या लोकांना काय झालं नाही ती एक महत्त्वाची गोष्ट झाली. आणि त्यानंतर मग त्यांनी टोईंग करून ती गाडी आणली. पण तो जो सदमा त्यांना लागला तो आत्तापर्यंत ती लोकं सदमा तो विसरलेले नाही आहेत. इथे आल्यानंतरही त्यांच्याकडे हाच एक प्रश्नचिन्ह आहे की आमच्या गाडीला काय धडकलं, आमच्या गाडीवर काय पडलं आणि ते आम्हाला काही दिसत नाही आहे आणि आमच्या गाडीचीही एवढी वाट लागली, कशी वाट लागली, त्यांच्याकडे हा एक प्रश्नचिन्हच आहे. आणि आता याच्यावर कोण काय बोलणार आहे, कोणी काहीच उत्तर देऊ शकत नाही आहे की नेमकं तिथे काय घडलं काय नाही घडलं वगैरे, पण त्यांच्यासमोर तिथे काहीच नव्हतं. तर हा एक एक्सपिरियन्स होता माझ्या नाटकाच्या टीमबरोबर झालेला, सध्याच घडलेला, तर तो तुमच्याबरोबर मी शेअर केलेला आहे. जर आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून अजूनही काही घडलेल्या सत्य घटना आहेत तर त्या तुमच्यासमोर मांडायच्या आहेत. आणि जर कुणाला जर तुम्हाला जर काही कोणाच्या अजून एक गोष्ट सांगायची होती मी तुम्हाला की जर कोणाला जर हे जे यूट्यूबवर जे व्हिडिओज वगैरे बनवतात तर ते बनवण्याच्या मागचा त्यांचा हेतू काही एक असेल की बाबा आमचं घर त्याच्यावर चालेल किंवा मला त्यातून काही अर्निंग जर झालं तर माझं घर त्यातून काहीतरी चालणारं असेल. प्रत्येक व्यक्तीला काही ना काही अडचणी असतात घरामध्ये, तर म्हणून ती व्यक्ती काही ना काही काही ना काही प्रयत्न करते, पुढे येण्याचा प्रयत्न करते. तर अशा वेळी ती जर व्यक्ती आपल्या जीवनामध्ये जर काहीतरी एम पकडून जर डेडिकेटली काहीतरी जर ती कंटेंट वगैरे टाकत असेल तर काही जे व्यक्ती असतात की त्यांना निगेटिव्ह माणसं, ती निगेटिव्ह माणसं अशा काही व्यक्तींना, कारण निगेटिव्ह व्यक्तींचा तो स्वभावच असतो की पॉझिटिव्ह तर गोष्टी काही बोलायच्या नाही, पण मग निगेटिव्ह बोलून त्या व्यक्तींना डिॲक्टिव्ह करायचं, म्हणजे डिमोटिवेट करायचं. मोटिवेट करायला तर त्या लोकांना जमत नाही कधी, पण तुम्हाला जर डिमोटिवेट मोटिवेट करायला जर जमत नसेल तर डिमोटिवेटसुद्धा करू नका ना कुठल्या व्यक्तींना. जर काही व्यक्ती आपल्या लाईफमध्ये पुढे येण्याचा प्रयत्न करत असतील, काय स्ट्रगल करत असतील. आता एवढे आपण यूट्यूबमध्ये व्हिडिओज वगैरे पाहतो की गावागावातल्या व्यक्ती, गावागावातल्या काही मुली, महिला, जेंट्स वगैरे ही लोकं व्हिडिओज वगैरे टाकत असतात. कशाही प्रकारे शॉर्ट्स असू दे, व्हिडिओज असू दे, काही हे बनवण्याचं, काही रेसिपीज, काही डान्सचं वगैरे डेडिकेटली ते टाकत असतात व्हिडिओज. का तर त्यांना असं वाटतं की आपल्याला याच्यातून काहीतरी पुढे जाऊन अर्निंग होऊ शकतं. मग तुम्ही काही जे व्यक्ती आहेत, तुम्हाला जर त्यांना लाईक करता नाही आलं तर डिसलाईकसुद्धा करू नका ना. तुम्हाला जर तो व्हिडिओ आवडला नसेल तर तुम्ही तो लॅप्स करा व्हिडिओ, दुसरा बघा. पण त्यांच्यामध्ये कमेंट्समध्ये तरी तुम्ही लिहू नका ना की नाही आम्हाला हा व्हिडिओ आवडला नाही वगैरे वगैरे ते सगळं. आणि त्या व्यक्तींच्या स्ट्रगलचा विचार करा ना की ती लोकं स्ट्रगल करून किती किती व्हिडिओ शूट करणं हे सगळं काही खायची गोष्ट नाही आहे. त्याला व्यवस्थित कसं दिसतं, काय दिसतं, व्यवस्थित बोलणं बिलणं, आवाज वगैरे ते सगळं करण्यासाठी दिवस दिवस जातो आणि ते त्याच्यासाठी त्या दिवस खर्च करत असतात. तुम्हाला मोटिवेशन करण्याची गरज आहे अशा व्यक्तींना. का तर काहीतरी ते स्वतः प्रेझेंट करतायत स्वतःला. मग त्यांना तुम्हाला मोटिवेशन करून त्यांना त्यांची काहीतरी अचीवमेंट जी असेल ती अचीवमेंटसाठी तुम्ही मोटिव्ह करायला पाहिजे. तर अजून असे बकवास कमेंट्स का टाकताय तुम्ही? जर तुम्हाला चांगले कमेंट्स टाकता येत नसतील तर वाईट कमेंट्ससुद्धा टाकू नका ना. तुम्हाला फक्त बघण्याचंच काम आहे ना, रील्स बघा, व्हिडिओज बघा, त्याच्यातून काही जर तुम्हाला घेता येत असेल चांगल्या गोष्टी तर घ्या. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की यूट्यूबवर टाकणारे काही जे हे आहेत, यूट्यूबर आहेत किंवा यूट्यूबर सोडा, ते तर चांगल्या पोझिशनला पोचलेले आहेत, पण जे काही नवीन आहेत, जे नवीन यूट्यूबवर काही आपले व्हिडिओज टाकतायत, काहीतरी विचार करून ती लोकं आलेली असतील की आम्हाला याच्यातून काहीतरी अचिव्हमेंट मिळेल वगैरे म्हणून. मग अशा व्यक्तींना मोटिवेट करा ना, एवढंच सांगायचं आहे तुम्हाला. चला तर पुन्हा एकदा जी काही सत्य घटना आहेत घडलेल्या, मला अजूनही भरपूर व्यक्तींनी त्यांच्या लाईफमधल्या घटना ज्या आहेत त्या पाठवलेल्या आहेत, तर तुम्हाला तुमच्यासमोर one by one, one by one त्यापुढे मी मांडणारच आहे. तर आतासाठी.